रानभाज्या ज्यांचं कोणतंही खत किंवा बियाणं नाही आहे. पावसाचे थेंब मातीवरती पडू लागला की आपसुकच या रानभाज्या डोकावू लागतात. आज आपण पाहणार आहोत रानभाजीचा अजून एक प्रकार म्हणजे कवळा. ज्यांना पोटाचे विकार आहेत किंवा पोट साफ होत नसेल त्यांच्यासाठी ही कवळा रानभाजी खूप उपयुक्त आहे. ही लाजाळूसारखी दिसते पण लाजाळू नाही आहे. ह्याचे थोडेसे पानं असे खुटून घ्यायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे, त्यानंतर तव्यावरती कोरडीच परतून घ्यायची आहे, कारण ही थोडी चिकट असते, त्यामुळे असे परतून घेतलं की याचा चिकटपणा कमी होतो. आता त्याच तव्यामध्ये तेल टाकलं आहे, भरपूर सारा ठेचलेला लसूण, दोन मोठे कांदे, हिरवी मिरची आणि थोडंसं मीठ टाकून कांदा परतून घ्यायचा आहे. इथे मी कांदा थोडा कच्चा ठेवला आहे कारण मला तो असा करकरीत कांदा आवडतो. तुम्हाला हवं असल्यास कांदा शिजून घेऊ शकता. त्यानंतर परतलेली भाजी आणि ह्यामध्ये भरपूर सारं ओलं खोबरं टाकायचं आणि गरमागरम भाकरीबरोबर सर्व करायची आहे. खूप छान लागते ही भाजी, एकदा नक्की ट्राय करा आणि हो, आवडल्यास पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा.